नगर महापालिकेने डीपी रस्त्यांच्या विकास कामांसाठी पाठवलेल्या प्रस्तावातील कामांना राज्य शासनाच्या नगरविकास खात्याने शहरातील डीपी रस्त्यांच्या प्रकल्पाच्या फेज वनला मान्यता दिली असून पहिल्या टप्प्यातील एकशे पन्नास कोटीच्या कामांना मंजुरी दिली आहे. आठ दिवसात या कामाची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. महाराष्ट्र सुवर्णज्योत नगरोत्थान योजनेतून नगर महापालिकेला प्रथमच डीपी रस्त्यांच्या कामासाठी इतका मोठा निधी मिळाला आहे. राज्य सरकारने नगर शहर विकासाच्या दृष्टीने मोठी भेट दिली आहे. नगर शहरातील डीपी रस्ते प्रशस्त आणि मजबूत होणार असल्याने विकासाला चालना मिळेल अशी प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप यांनी दिली. आमदार जगताप यांच्या निर्देशानुसार महापालिका हद्दीतील डीपी रस्त्यांसाठी महापालिकेने प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने आमदार जगताप यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला. यासाठी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचे विशेष सहकार्य लाभले. चांगले रस्ते हे शहराची जीवनवाहिनी असतात. दळणवळण प्रशस्त झाले तर विकास आराखड्याची नियोजनपूर्वक अंमलबजावणी शक्य होते. नवीन वसाहती निर्माण होतात. मुख्य रस्त्यांभोवती बाजारपेठ उभी राहते. पर्यायाने शहराच्या अर्थकारणाला चालना मिळते. याच गोष्टींवर लक्ष केंद्रित करत आमदार जगताप यांनी राज्य शासनाकडून डीपी रस्त्यांसाठी आतापर्यंतचा सर्वाधिक निधी खेचून आणण्यात यश मिळवले. दरम्यान नगर शहरातील रस्त्यांच्या प्रश्नांबाबत सतत ओरड होते, परंतु प्रश्न सोडवण्यासाठी चिकाटी आणि पाठपुरावा आवश्यक असतो. मनपाच्या तिजोरीत कायम खडखडाट असतो. त्यामुळे डीपी रस्त्यांची कामे करायची तर शासनाच्या निधीशिवाय पर्याय नाही. तो मिळवण्यासाठी प्रस्ताव तयार करण्यापासून शासन दरबारी प्रस्ताव मंजुरीसाठी दक्ष राहावे लागते. आमदार जगताप यांनी हेच काम अतिशय प्रभावीपणे करून शहराच्या विकासाचा मार्ग अधिक प्रशस्त केला. आमदार जगताप यांनी राष्ट्रवादी पक्षात नेहमीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी जवळीक कायम ठेवली आहे. मधल्या काळात झालेल्या पक्षांतर्गत राजकारणाच्या वेळीही त्यांनी अजितदादांबरोबर राहणे महत्त्वाचे मानले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपले विश्वास असलेले आमदार जगताप यांना विकासासाठी सहकार्य करत नगर मनपा हद्दीतील डीपी रस्त्यांच्या मंजुरीसाठी विशेष प्रयत्न केले. नगर मनपा हद्दीतील डीपी रस्ता प्रकल्पाच्या फेज एक ला मान्यता आणि रस्त्याच्या विकास कामांसाठी एकशे पन्नास कोटीच्या शासन निर्णयाचे पत्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सोपवले. त्यावेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि आमदार अतुल बेनके उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.